जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूर प्रेस क्लब येथे आहे आणि नागपूर प्रेस क्लब येथे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळायला हवं व नागपूरची जी पवित्र दीक्षाभूमी आहे त्याचं सौंदर्यकरण, विस्तारीकरण व्हायला हवं, या संदर्भात आंबेडकरी अनुयायांतर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघूया काय म्हणतात आंबेडकरी अनुयायी.
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सप्रेम जय भीम, नमस्कार. मागील 3 महिन्यापासून बुद्धविहार, महाबोधी महाविहार बोधगया मुक्ती आंदोलनासंबंधी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून 2 फरवरीपासून बोधगयाला फार मोठं एक धरणे आंदोलन भारतातील अनेक बौद्धांच्या धम्मगुरू म्हणजेच भंतीजीच्या माध्यमातून चालू होतं, आजही चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून नागपूरलासुद्धा गेल्या 1 जुलैपासून नागपूरला संविधान चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलनाचा कार्यक्रम भंते चंद्रकीर्ती, त्याचप्रमाणे पद्माकर गणवीरजी आणि इतर भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, इतर संघटना, नागपुरातील तमाम बौद्ध बांधव, आंबेडकरी जनता, विचारवंत, लेक्चरर, वकील, इंजिनियर, डॉक्टर मंडळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. आज त्या ठिकाणी 37वा दिवस आहे. तो एक भाग झाला त्या निमित्तातून. आणि दुसरा भाग दीक्षाभूमी सौंदर्यीकरणाकरता देखील धरणे आंदोलन चालू आहे. तिसरा भाग येत्या विजयादशमीला त्या ठिकाणी जी बौद्ध बांधवांची, आंबेडकर अनुयायांची जी व्यवस्था होत असते ती व्यवस्था अजूनपर्यंत त्या ठिकाणी प्रशासनाने काही केलेली नाही आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा काही अडचणी आहेत, उणिवा आहेत आणि त्या भरून काढण्याकरता या ठिकाणी काल माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून आम्ही ते मांडलेलं आहे. आणि म्हणूनच आज जाहीररित्या सर्वत्र आमच्या सोयी सवलतीची दखल घेतली पाहिजे याकरता आमच्या या आंबेडकरी विचारवंत साहित्यिक मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. तर प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थितामध्ये आज पत्रपरिषदेला संबोधन करणारे सन्माननीय इंजिनियर पद्माकर गणवीर साहेब, कुलदीपजी रामटेके साहेब, अशोक सरस्वतीजी, मी भीमरावजी फुसे, प्रदीपजी नगरारे, अशोक सरोजताई आगलावे आणि दिनेश गोडघाटे, आदरणीय माजी health officer doctor Ashok Urkude sir, त्याचप्रमाणे नागपूर शहर वंचित आघाडीचे सन्माननीय मंगेशजी वानखेडे साहेब
प्रकाश कुंभे,
आणि प्रकाश कुंभे, विजय मेश्रामजी, सुधा मेश्रामजी आणि नागपूर शहर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष JR गोडबोलेजी, डॉक्टर मीना नगरारे या ठिकाणी ही सर्व मंडळी आपल्याला संबोधन करणार आहे.
JR Godbole.
तर मी प्रास्ताविक करण्याकरता सन्माननीय इंजिनियर पद्माकर गणवीर सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आजच्या या पत्रपरिषदेचं आपण प्रास्ताविक करावे.
व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया संपादक आणि पत्रकार बंधूंनो, आपणा सर्वांना आज ह्या ठिकाणी भीमरावजी फुसे यांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 5 महिन्यापासून महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी ह्या देशामधील आणि जगामधील सर्व बौद्ध जी काही मंडळी आहे आणि बहुजन समाजामधील लोक हे महाबोधी महाविहार मुक्ती व्हावं याच्यासाठी लढा देत आहेत. त्याचबरोबर आम्ही नागपूरकर मंडळी ज्याप्रमाणे महाबोधी महाविहार आमच्या श्रद्धेचं स्थळ आहे, त्याच पद्धतीने नागपूरची पवित्र दीक्षाभूमी देखील आमच्यासाठी पवित्र असं स्थळ आहे. तर ह्या दोन्ही ठिकाणाचं महाबोधी महाविहार मुक्ती व्हायला पाहिजेत आणि दीक्षाभूमीच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्या समस्यांच्या बाबतीमध्ये एक आपणासमोर आमच्या समस्या व्यक्त कराव्यात आणि तुमच्या माध्यमातून शासन प्रशासनापर्यंत ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ, त्याबरोबर पंतप्रधान आणि बिहारचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आमच्या मागण्या पोहोचाव्यात ह्या उद्देशाने आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. बंधूंनो, ह्याच्या महाबोधी महाविहाराचा जो काही मुद्दा आहे आमचे कुलदीपजी रामटेके साहेब आपल्यासमोर हे करणार आहेत. तत्पूर्वी मी दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये मॅडम देखील सांगणार आहेत, परंतु थोडा शॉर्टमध्ये सांगतो. गेल्या वर्षी आपणाला माहीत असेल धम्मचक्र प्रवर्तन दिनी प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस आला होता आणि त्या पावसामुळे आमच्या बौद्ध जनतेची आणि तमाम जो बहुजन समाज येतो त्या ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन दिनी एक नतमस्तक होण्यासाठी त्यांचे फार हाल झाले. चिखल आणि चिखलानी कपडे माखलेत आणि जे काही सुविधा आवश्यक असतात, संडास बाथरूम, त्या अपुऱ्या पडल्यामुळे अत्यंत दुर्गंधी आणि रोगराई पसरते ही काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर त्या परिस्थितीचं पुन्हा हे होऊ नये, पुनश्च तशी पुनरावृत्ती ह्याच्यासाठी ह्या सरकारचं आणि इथलं जे नागपूरचं महानगर किंवा कलेक्टर हे प्रशासकीय जे आहेत व्यक्ती यांच्यासमोर आमच्या व्यथा मांडून त्या लवकरात लवकर म्हणजे कशा हे करू शकतील याच्याबद्दल आमचे डॉक्टर उरकुडे साहेब देखील चर्चा करणार आहेत. महाबोधी महाविहाराच्या सन्मानार्थ म्हणजे त्याच्या पुष्टी करण्यात यावी याच्यासाठी 10 ऑगस्टला इंदोऱ्याचा बौद्ध विहार म्हणजे जिथं आमचे पूजनीय भंते सुरई ससाईजी राहतात त्या ठिकाणावरून महाबोधी महाविहार मुक्त हो ह्याच्यासाठी पूज्य भंते सुरई ससाईजी आणि भारतीय भिक्खू संघ आणि सर्व तमाम जे काही नागपुरामधील बौद्ध मंडळी आहे, बहुजन मंडळी आहे, ह्यांच्या पूर्ण सहयोगाने प्रचंड मशाल मोर्चा निघणार आहे 10 ऑगस्टला. तर ही संपूर्ण माहिती देण्यासाठी आमचे हे तमाम मान्यवर आपणासमोर उपस्थित आहेत. आणि ह्याच्यानंतर मी आदरणीय रामटेके साहेब, इंजिनियर कुलदीपजी रामटेके यांना विनंती करतो की त्यांनी बौद्ध गयाचं जे काय अपडेट्स आहेत ते अपडेट्स द्यावं. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेमध्ये सर्व संघटनांचे प्रतिनिधी आहेत. तसेच आपण इथं आलात त्याबद्दल मी आमच्या सर्व संघटनांतर्फे आपलं अभिनंदन करतो. आणि बरेच मुद्दे रिपीट होतील, पण मी दोनच मुद्दे मांडून मग नगराळे साहेबांना आणि नंतर ताई बोलणार आहेत. आमची अशी इच्छा आहे की हा जो प्रशासन इथं होतो तर मी पूर्ण देशातल्या कार्यक्रमाचा अभ्यास केलेला आहे, धार्मिक कार्यक्रमाचा. 5-5 हजार कोटी रुपये खर्च होतात आणि आम्ही महाबोधी महाविहारासाठी आणि दीक्षाभूमीसाठी जे काही शासकीय जबाबदारी आहे ती पार पाडण्यासाठी आम्ही बोलत आहोत. महाबोधी महाविहाराबद्दल पहिला मुद्दा मी उपस्थित करतो. 1850 पासून न्यायालयीन लढाई सुरू आहे, अनागारिक धम्मपालपासून ते आजपर्यंत आली आणि भारतात कमीत कमी 2 लाख मंदिरं आहेत आणि त्यांचे उत्पन्न हे 2.32% आहे GDPच्या. एवढा अवाढव्य खर्चही ते लोक करतात, आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. पण ज्या अर्थी जिथं तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली आणि त्यांनी जगाताला मानवतेचा संदेश दिला ना, आम्ही तो धम्म स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे केला, तर त्या जागेचं पावित्र्य राखण्यासाठी तिथं कोणतंही अतिक्रमण असता कामा नये आणि तो विहार बुद्धांच्या ताब्यात द्यायला काही अडचण नाही आहे. जब हम बुद्धिस्ट लोग किसी मंदिर पे अतिक्रमण नहीं करते, कहीं नहीं जाते, तो हमारी हार्दिक इच्छा है की हमारी एकमेव जगह है, कारण जगात फक्त बुद्धामुळे आपली एक प्रेस्टीज आहे. इथले प्रतिनिधी जातात आणि <clears throat> politician जातात ना, सांगतात हम बुद्ध की धरती से आए और वही विहार आप बुद्ध को लोगों अनुयायी को वापस नहीं करते. That is wrong. तुमच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही सांगतो की गेली 13 वर्ष हा न्यायालयीन याचिका सुप्रीम कोर्टात प्रलंबित असल्यामुळे आम्ही त्या याचिकेसंदर्भात महाबोधी महाविहार मुक्त करावे आणि Buddhist Temple Act 1949 repeal म्हणजे रद्द करावे यासाठी लढत आहोत. तुमच्या माध्यमातून मी आमच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीने सुप्रीम कोर्टाबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. The abnormal delay made by Supreme Court of India to decide the case of Buddhist Temple Act, which is urgent one, that is not acceptable to us. तर हे 13 वर्ष जे यांनी याचिकेला सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढली नाही आणि कालच याचिका सुनावणीसाठी आली, तर आदरणीय पत्रकार बंधूंना मी तुम्हाला सांगतो, तीही याचिका त्यांनी पुढे ढकलली. ही चालढकल आम्हाला मान्य नाही. त्यांना आम्ही केस डिसाईड करण्यासाठी सांगत आहोत, त्यांना काय म्हणायचं ते म्हणाले. आणि शेवटी आम्ही सांगतो की आम्हाला जर त्यांनी हरवलं तर we the people will go in the court of people, Buddhist people. कारण आमचा एकच प्रश्न आहे, युनेस्कोने ज्या महाबोधी महाविहाराला जागतिक वारसा म्हणून डिक्लेअर केलेला आहे, तर त्याला जागतिक पद्धतीनं भारतानं सांभाळावं, एवढंच मुद्दा आहे. आणि काल आमची कलेक्टरसोबत बैठक झाली, ताई बोलणार आहे, उरकुडे सर बोलणार आहे, आपले आदरणीय साहेबही बोलणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आमचे 4-5 मुद्दे आहेत. जसं आता पद्माकर भाऊनी सांगितलं, तर ते तर आपण करणारच आहोत. अजूनपर्यंत यांनी प्लॅनिंगला सुरुवात केलेली नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्हाला असं म्हणायचं आहे की dignity of ladies who are coming there, म्हणजे 5 लाखाच्या जवळपास येतील यावेळेस, तर त्यांची डिग्निटी, त्यांची प्रायव्हसी आणि त्यांचे मेंटेनन्स, तर ताई सांगतीलच, त्याबद्दल बोलणार आहे. विविध सुविधांसाठी लागणारा निधी तात्काळ शासनाने उपलब्ध करून द्यावा आणि सुविधा देण्याचे, माहिती देण्याचे पुस्तक उपलब्ध करून द्यावे आणि आमचाही सहभाग त्यात असावा. मी चैत्यभूमीचं आंदोलन बघितलेलं आहे आणि चैत्यभूमीच्या सुविधा बघितल्या, एक्सलंट असतात. त्या पद्धतीनं केलं तर त्यांनी ह्या नियोजन केले, यांना 15 लाख चे या नव्यांची व्यवस्था करावी. आणि महत्त्वाचं असं की भाऊनी सांगितलं, चिखल साचतो कारण नागपूरला रँडमली पाऊस येतो, तर त्या दिवशी जर पाऊस आला तर राखीव मुरमाची व्यवस्था तिथं करण्यात यावी अशी मी विनंती करतो. आणि ती यादी जी आहे, मी जास्त याच्याबद्दल न बोलता तुम्हाला हँडओव्हर करीत आहे आणि इंग्रजी प्रेस नोट. यानंतर प्रदीप भाऊ बोलतील दोन शब्द.
मी प्रदीप नगरारे बानाईला रिप्रेझेंट करतो. आम्हाला या ठिकाणी आमची मागणी दीक्षाभूमीच्या सुविधांसाठी अशी आहे की कलेक्टर जी कमिटी बनवते त्या कमिटीमध्ये नागपूर शहरातील जाणकार काही नागरिक त्या कमिटीमध्ये असावेत, हा आमचा एक मुद्दा आहे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की नागपूर दीक्षाभूमी परिसरामध्ये ज्या संस्था आहेत त्या संस्थांची जागा त्या दिवशी येणाऱ्या भाविकांसाठी उपलब्ध करून द्यावी. तिसरा मुद्दा जो आहे आमचा तो असा आहे की दरवर्षी दीक्षाभूमीवर येणाऱ्या लोकांची जी गैरसोय होते ती म्हणजे प्रातःविधी किंवा सकाळच्या ज्या वेळेस नॅचरल कॉल्स आणि या गोष्टी असतात पर्टिक्युलरली महिलांच्या, तर या बाबतीत पूर्व प्लॅनिंग करून सर्व जास्तीत जास्त जवळपास अंदाजे एक 15 लाख जर लोक आपण पकडले, म्हणजे येणार आहेत असे 3 दिवसामध्ये 15 लाख लोकांचा त्या ठिकाणी सराव राहण्याची शक्यता आहे, आगमनाची शक्यता आहे.
आगमन
तर त्या प्रमाणात सुरुवातीपासून आधीपासूनच त्यांचं प्लॅनिंग आणि त्यांची सोय होईल इतक्या सुख सोयी, इतक्या सुविधा त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून द्याव्या, याबद्दलचं निवेदनही आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. आणि आवर्जून त्यांना सांगितलं की तुम्ही एक महिना आधी जे रुटीन प्रॅक्टिस असते तुमची त्याचप्रमाणे तुम्ही कार्य करता आणि मागच्या वर्षी जसं केलं तोच ढाचा यावर्षी करता, पण यावर्षीची वेळ वेगळी आहे. यावर्षी महाबोधी महाविहार आंदोलनाच्या निमित्ताने जे वातावरण सर्व ठिकाणी जागृती झालेली आहे त्यामुळे दीक्षाभूमीवर जवळपास 15 लाख लोक येणार आहेत. तर याबाबतच्या सोयीसुविधा शासनाने प्रामुख्याने सर्वांच्या सहभागाने कराव्या, ज्यामध्ये पत्रकारही असावेत, ज्यामध्ये सुजाण नागरिक असावेत, ज्यामध्ये आर्किटेक्ट असावेत आणि विविध संघटनांचे प्रतिनिधीसुद्धा असावेत. आमची जी स्मारक समिती आहे ती दरवर्षी चांगलं काम करते, पण त्यांची एक हे आहे की ते त्यांच्या परिसरामध्ये चांगलं काम करते, हां, त्यांच्या परिसरामध्ये चांगलं काम करते, परंतु बाकी बाहेर जे आहेत, आता आपण जर ठरवलं तर दीक्षाभूमीपासून आजनी रेल्वे स्टेशनपर्यंत आणि दीक्षाभूमीपासून लोकमत चौकापर्यंत आणि आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये लोकांची फार गर्दी असते, तिथपर्यंतच्या सोयी त्या प्लॅनिंगनी कराव्या आणि त्या प्लॅनिंगमध्ये सर्वांना सहभागी करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
लिमिटेशन.
मी डॉक्टर अशोक उरकुडे, बहार फाउंडेशन आणि बाहो यांचा प्रतिनिधी आहे. प्रामुख्याने मी मागील 30 वर्ष नागपूर महानगरपालिकेत कार्यरत होतो. 15 वर्ष मी हेल्थ ऑफिसर म्हणून काम सांभाळलेलं आहे आणि दीक्षाभूमीत काय असते सुखसुविधा याची बारकाईने मला संपूर्ण कल्पना आहे.
ते मंगेशला सांगा चार.
मागच्या काही वर्षापासून महानगरपालिकेकडनं फार चांगली व्यवस्था केल्या जातं. फक्त मागचं वर्ष जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी पाऊस आला का तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स क्रिएट झाले. ते प्रॉब्लेम यावेळेस होऊ नये याकरता आम्ही शासनाची दिशानिर्देशानुसार त्यांना सांगत आहोत. बहुतेक पेपरला आलेला आहे 940 स्वच्छतागृह या परिसरात दरवर्षी तयार होतात. त्याचा ब्रेकअप असा असतो, 100 दीक्षाभूमीला असतात, 480 ITIला असतात, 280 जेल परिसराला असतात आणि 100 माता कचेरीला. यापैकी परिस्थिती फार वाईट आहे. जेल परिसरामध्ये संपूर्ण भिंत उभी केलेली आहे आणि तिथे 280 टॉयलेट जे बांधत होते आणि स्नानगृह 100 ते यावर्षी शक्य होणार नाही. ITI परिसरात तुम्ही गेला असाल, तिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे. आजच मी सकाळी 2 तास त्या परिसरात व्हिजिट केली. मला असं कुठेही दिसत नाही की शासन या प्रकारे सोयी उपलब्ध करून देईल आम्हाला. फक्त आजच्या तारखेत शासनाकडे 200 उपलब्ध आहेत, 100 दीक्षाभूमीला आहेत ॲज it is, ते रिनोव्हेशन करून ते तयार करून देतील आणि 100 ITIला आहेत. आता विचार करा, हे 200च उपलब्ध आहेत आणि यावर्षी महाबोधी विहारमुळे नागपुरात जवळपास 15 लाख लोक येतील आणि 15 लाख लोकांना कसं ॲडजस्ट होणार? हा नॅचरल कॉल आहे. 5 मिनिटात त्यांना जायचं असते. या परिस्थितीत शासनाने 1500 स्वच्छतागृह आणि जवळपास 300 स्नानगृह तयार करून द्यायला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत तो त्यांचा प्रश्न आहे. जागा कुठे उपलब्ध आहे ही त्यांनी पाहावी. आम्हीसुद्धा सांगू शकतो, आमच्याकडनं आम्ही त्यांना मदत करू शकतो, परंतु त्यांनी अजूनही कुठल्याही प्रकारची नियोजन केलेलं नाही. मला हे कळत नाही की भारतामध्ये कुंभमेळा होतो, 7,500 करोड कुंभमेळ्याला अलॉटमेंट होतं आणि तिथे 5 स्टार टॉयलेट बनवल्या जातात. आम्हीच फोटो पाहिले, तुम्ही पाहिले असतील. आता नाशिकला कुंभमेळा आहे, त्याकरता महाराष्ट्र शासनाने 4,000 करोड अलॉटमेंट केलं आहे आणि त्यापैकी 3,000 करोडचं 5 जुलैला नाशिक महानगरपालिकेने टेंडरसुद्धा फ्लोट केलेले आहेत. मग दीक्षाभूमीकरता का नाही परमनंट सोय का केल्या जात नाही? आम्हाला हे विचारावं लागेल. आम्हाला जागा नाही म्हणून सांगितलं जातं. आता जागोजागी तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं, माता कचेरीला जिथे टॉयलेट व्हायचे तिथे तुम्ही मेट्रोला दिलं आहे. आज मेट्रोचं ऑफिस सुरू केलं आहे तुम्ही. मग या लोकांनी जायचं कुठे? काय ओपन डेफिकेशन करतील? हो, एक आम्ही तोही काळ पाहिला, लोक आजूबाजूला जायचे, लोकांना किती त्रास होता याची कल्पना आहे, रोगराई किती होईल याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून आम्ही शासनाला, मान्य पालकमंत्र्यांना एक आव्हान करतो, त्यांना विनंती करतो, आव्हानही करतो, त्यांनी दीक्षाभूमीकडे तेवढंच लक्ष द्यावं जितकं लक्ष ते कोराडीकडे देतात. त्यांचं संपूर्ण लक्ष कोराडीकडे असतं, दीक्षाभूमीकडे कुठेही लक्ष नाही.
या 15 लाख लोकांनी कुठे जावं? आता तुम्ही विचार करा, 200 टॉयलेट त्यांच्याकडे आहेत आणि आम्हाला 1500 पाहिजे. मागच्या वर्षी 940 होते, त्यातही आता 740चा डेफिसिट आहे. 740 कुठे बनवतील या चारही जागी? आणि तेही आम्हाला त्याच परिसरात पाहिजे. हे प्रशासनाला तुमच्याद्वारे आम्ही कळवू इच्छितो की या 10 दिवसात त्यांनी नियोजन करावं आणि आम्हाला नियोजनामध्ये अंतर्भूत करावं, आम्हाला बोलवावं आमच्या संघटनेंना, आणि आम्हीसुद्धा त्यांना मदत करायला तयार आहोत. शेवटी आमचे बांधव आहेत, आम्हाला असं वाटणार नाही की आमच्या बांधवांनी, आमच्या आई बहिणींनी ओपन डेफिकेशन करावं कुठे. हा म्हणजे त्यात काही प्रॉब्लेम नाही. 100 ITIला आहेत, आजच पाहून आलो, ते सुद्धा ॲज it is आहेत. तिथे 240 250 राहायचे, त्यापैकी बुजवल्या गेले, तिथे कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे. ITIला कन्स्ट्रक्शन सुरू झालं. माता
300
कचेरीला 200 राहायचे आणि 280 जेल परिसरात राहायचे. जेल परिसरामध्ये आता 15 फूट उंच बिल्डिंग बनलेली आहे. हे मागील 3 महिन्यापासून पेपरला येत आहे सातत्याने. आम्ही प्रशासनाला पाठवत आहोत की हे बघा, इथे भिंत तयार झालेली आहे, जिथून आम्ही एंट्री करतो, जिथे स्वच्छतागृह आणि स्नानगृह राहतात. ITIमध्ये 100 स्नानगृह राहतात जिथे लोक आंघोळ करतात, 100, तिथे सुद्धा कन्स्ट्रक्शन चालू आहे. माता कचेरीला नाही, माता कचेरीला कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे, पण तिथे जागा भरपूर उपलब्ध आहे. माता कचेरीला जागा उपलब्ध आहे, पण नवीन कन्स्ट्रक्शन करता येणार नाही त्यांना. आजच मी तिथे जाऊन आलो. आज मी 2 तास त्या परिसरात फिरलो, कारण की मागील 15 वर्षापासून मी. वेळ किती आहे सर? आजचा ऑगस्ट निघून गेला आहे, ऑगस्टची 6 आहे, बरोबर.
1500
2 ऑक्टोबरला दसरा आहे आणि लोक 25 तारखेपासून येतात.
25 येस.
मी प्रशासनात काम केलेलं आहे, ॲज ए हेल्थ ऑफिसर मलाही माहिती आहे माझ्या टेबलवरून कसं कसं जायचं. आज आमच्याकडे 1 महिना वाचलेला आहे आणि या 1 महिन्यात प्रशासनाने अजून कुठलीही प्रक्रिया केलेली नाही बंधूंनो. याला आता मी जे विचार केला आहे, मला जे सांगण्यात आलं आहे, मी विचारलं हेल्थ ऑफिसरला, त्यांनी मला उत्तर हे दिलेलं आहे की पंढरपूरचे जे टॉयलेट आहेत, मोबाईल टॉयलेट, ते सर्व नागपूरला 500 आणायचे आणि ते तिथे लावल्या जातील.
हे पॉसिबल आहे, आम्हालाही माहिती आहे.
आम्ही इंजिनियर आहोत.
परंतु नाही, दरवर्षी आम्ही ऐकतोय. मी असतानाही तेच चालायचं.
ऐकतो ऐकतो ऐकतो,
मी हेल्थ ऑफिसर होतो त्याही वेळेस मला इथे सर्वात उत्तम राहील की आपल्याला पंढरपूरवरून आणल्या जातील.
असेच म्हणतात. हा, असेच म्हणतात दरवर्षी.
मी 15 वर्षापासून ते ऐकतोय. वर्धाने सरांनी खूप प्रयत्न केले होते. मी त्यावेळेस आम्ही खूप प्रयत्न केले होते. कारण काय झालं होतं तुम्हाला सांगतोय, आपल्या चोखामेळ्याला आम्हाला अडवण्यात आलेलं होतं. चित्रकला महाविद्यालयात आम्ही 100-150 तयार केले होते. त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी स्ट्राईक केला होता 3 दिवस आणि आम्हाला अडवलेलं असल्यामुळे वर्धने सर म्हणे, अशोक डॉक्टर म्हणे आपण पंढरपूर, आम्ही दरवर्षी ऐकतो. पण ऑलवेज न्यू मॉडेल सोडलं तर अंधविद्यालयात बॅक साईडला खूप जागा आहे, तिथे करता येतं. प्रशासन काही करू शकतं. तुमच्या चोखामेळ्याला बॅक साईडला जागा आहे, तिथे करता येतं. हा प्रशासनाचा प्रश्न आहे. आमची डिमांड आहे 15 लाख लोक येतील तर आम्हाला 1500 टॉयलेट आणि 300 स्नानगृह पाहिजे.
मी डॉक्टर सरोजा आगलावे, महिला सशक्तीकरण संघ, सम्यक संकल्प संघ, विविध सामाजिक संघटनांची सदस्य आहे आणि तुम्ही आणि मी
हात नका लावू, हात नका लावू, हां सोडून द्या.
अपरिचित नाही, कारण अंबाझरी इथे झालेल्या 10 महिन्याच्या आंदोलनामध्ये तुम्ही आमच्या सोबत होते. बातम्या पेपरमध्ये तुमच्या वतीनं जायच्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता पुन्हा आम्ही तुमच्या सोबत समोर आलेलो आहोत. शासन आणि प्रशासन यांची भूमिका काय आहे, दीक्षाभूमीच्या संदर्भात असेल की मग बोधगयाचं महाबोधी महाविहार असेल, याच्या संदर्भातली भूमिका या लोकांनी मांडलेली आहे. महाबोधी महाविहाराचा प्रश्न तर कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आहे. त्याचा काय निकाल लागायचा सरांनी सांगितल्याप्रमाणे, रामटेके सरांनी सांगितल्याप्रमाणे की 29 तारीख आधी दिली, नंतर 5 तारीख दिली आणि आता पुढे पुढच्या आठवड्यात एखादी तारीख मिळेल कदाचित. पण असं व्हायला की नको की नुसतं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं व्हायला नको. आम्हाला न्याय पाहिजे. आणि आम्ही काय असं म्हणजे कुणाच्या जागेवर, श्रद्धास्थळावर आम्ही अतिक्रमण करत नाही. आमच्या जी हक्काची जागा आहे तीच आम्ही मागतो आहे. हे झालं महाबोधी महाविहाराच्या संदर्भात. आता दीक्षाभूमीचं जर आपण बोलायचं झालं तर सगळं मला असं वाटतं की नगराळे सर असतील, रामटेके सर आहेत, उरकुडे सरांनी आता सांगितलेलंच आहेत, या लोकांनी सांगितलेलं आहे त्यांच्या ह्याच्यातून कशी असुविधा निर्माण होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये धम्मचक्र प्रवर्तनाचा कार्यक्रम येतो आमचा, पावसाळ्याचे दिवस असतात, पाऊस येतो आणि चिखल होतो, अक्षरशः चिखल होतो आणि तिथे मात्र मग ही जी असुविधा निर्माण होते, टॉयलेटची, स्नानगृहांची जी कमतरता आहे, अजूनही महानगरपालिकेमध्ये बैठक लागलेली नाही त्यांच्या अधिकाऱ्यांशी, किंवा आम्ही कमिशनर साहेबांच्या उपायुक्ताच्या कार्यालयामध्ये गेलो, ते म्हणाले की जेव्हा बैठक लागेल तेव्हा आम्ही तुम्हाला बोलावू.
तुम्हाला बैठक लागल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलावू. तर हे आता असे उत्तर झाले ना. आता समजा 1.5 महिन्याचा फक्त कालावधी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला माहित असेल की कुठलंही आंदोलन असो, पुरुषांपेक्षा महिलांची संख्या ही जास्त असते. मग इथलं अंबाझरीचं धरणं आंदोलन तुम्ही पाहिलं असेल, महिलांची संख्या जास्त होती. आता संविधान चौकामध्ये सुद्धा जे आंदोलन सुरू आहे तिथे सुद्धा महिलांची संख्या ही जास्त आहे. आणि हे जे समजा पेटलेलं आहे महाबोधी महाविहाराचं जे प्रकरण आता पूर्ण भारतभर पेटलेलं आहे, तर लोकांची संख्या यावर्षी जास्त असणार आहे, त्याच्यामध्ये महिलांची संख्या सुद्धा जास्त असणार आहे. तर आता याच्याकडे शासन काय सुविधा देतं याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे, कारण त्यांची गैरसोय व्हायला नको म्हणून आम्ही पोलीस आयुक्तालयांच्या कार्यालयामध्ये गेलो, महानगरपालिकेकडे समजा लेटर्स आमचे गेलेले आहेत. ते म्हणाले की आमची जेव्हा बैठक होईल तेव्हा आम्ही तुम्हाला समजा बोलवू. म्हटलं आम्हाला नक्की बोलवा, तुम्ही काय व्यवस्था करता ते सांगा, नाहीतर मग उरकुडे सरांनी सांगितल्याप्रमाणे पर्यायी व्यवस्था आम्ही सांगतो, त्यानुसार तुम्ही समजा सुविधा निर्माण करून द्या. तर या पद्धतीचं बोलणं आता समजा जिल्हाधिकारी साहेबांशी झालेलं आहे, पोलीस आयुक्तामधल्या ऑफिसर लोकांशी झालेलं आहे. आंदोलनामध्ये महिलांची संख्या ही जास्त असते, दीक्षाभूमीला येणाऱ्या अनुयायांमध्ये सुद्धा महिलांची संख्या ही जास्त असते, राहणार आहे. तर त्याच्यामुळे समजा महिलांची गैरसोय होणार नाही, हे तुम्ही जी गैरसोय होते आहे सरांनी सांगितलेलंच आहे, हे तुमच्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जाऊ द्या बंधूंनो. आम्हाला तर इथे काही म्हणजे आमची पत्रकार भगिनी आहे की काय एक मागे बसलेली दिसते वाटते बहुतेक, तर तुमच्या पेपरच्या माध्यमातून आमच्या ह्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, लोकांना सुद्धा काय हकीकत आहे नेमकी ती माहीत व्हावी अशी आशा करते. आणि पत्रकार बंधूंनो तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते. आपण आपल्या वृत्तपत्रांमधून, तुमच्या मीडियामधून जो असेल समजा तुमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, याच्यामधून तुम्ही ही बातमी, हे जे म्हणणं आहे लोकांचं, हे सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे, हे कोणा कोणा एकाचं नाही आहे, एका इंजिनियर एका डॉक्टरचं नाही आहे किंवा माझं म्हणणं नाही आहे, हे सगळ्या आम जनतेचं म्हणणं आहे. हे आम जनतेचं म्हणणं तुमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. शासनाचे डोळे उघडले पाहिजे आणि आमची जी जनता आहे त्यांनाही ही माहिती मिळाली पाहिजे. धन्यवाद.
तर ही होती आजची खास बातमी. आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.